अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. बघा, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा दहा एप्रिल रोजी आहे. सगळ्यांना माहित आहे, आपले सगळे स्वामी सेवेकरी सेवा करत असतीलच. पण बघा, आपण ह्या सेवेसोबतच स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिना दिवशी, प्रकट दिनानिमित्त आपण एक संकल्प घ्यायचा आहे. महाराजांसमोर आपण संकल्प घ्यायचा आहे व तो संकल्प काय घ्यायचा, कसा घ्यायचा, कशा पद्धतीने घ्यायचा ते आज आपण सगळं काही आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. बघा, दुःखात स्वामी, सुखात स्वामी, दुःखानंतर सुखाची आहट स्वामी, प्रारंभ स्वामी, अंत स्वामी, फक्त स्वामी स्वामी स्वामी, फक्त माझे स्वामी, इतकंच आपल्या मनाशी निर्धार करायचा आहे. महाराजांशी महाराजांसमोर एकच संकल्प करायचा आहे. त्यासोबत बघा, सगळ्यांना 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 गुढीपाडव्याच्या तर शुभेच्छा आहेतच, पण माझ्या सगळ्या स्वामी सेवेकरांना प्रकट दिनाच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. बघा, प्रत्येकाला कशाची ना कशाची तरी दिवाळीची वाट बघत असतो, कोणी स्वतःच्या बर्थडेची वाट बघत असतो, तर कोणी प्रकट दिनाची वाट बघत असतो.
कोणी दिवाळी.
व आपण सगळे स्वामी सेवेकरी आपल्या या महाराजांच्या प्रकट दिनाची वाट बघत असतो व तो प्रकट दिन लवकरच आलेला आहे, सगळ्यांना माहित आहे. बघा, तुम्हाला जसं की सांगितलं त्याच प्रकारे आपल्या प्रत्येक दुःखात, प्रत्येक सुखात आपल्याला महाराजांना आठवायचं आहे. सुख आलं की मग आपण महाराजांना विसरून जातो, पण दुःख आलं की आपण महाराजांच्या पायाशी लोटांगण घालतो. हे अत्यंत चुकीचं आहे. महाराजांना कधीच विसरायचं नाही, कितीही मोठं दुःख येऊ द्या किंवा कितीही मोठं सुख येऊ द्या, पण महाराज नेहमी आपल्या सोबतच, आपल्या बरोबरीने असले पाहिजेत. त्यामुळे कधीच महाराजांना मागे पुढे बघा, कधी कधी आपण असं करतो की आपल्या जीवनात खूप मोठं दुःख येतं, अशा वेळेस आपण महाराजांना किती कळवळून पाक रडून वगैरे सांगतो, महाराज असं झालं, महाराज मला यातून बाहेर काढा, हे करा ते करा. पण सुख आलं की त्या सुखाच्या आनंदाच्या भरामध्ये तुम्ही महाराजांना विसरून जाता, कारण ज्याच्यामुळे हे दिवस आले त्यांनाच तुम्ही विसरून जाता व त्यावेळेस तिथेच तुमचं चुकतं व तिथेच मोठी चूक करून तुम्ही बसता. अशा वेळेस कधीच महाराजांना विसरायचं नाही, कारण ते सुखाचे दिवस देखील महाराज, दुःखाचे दिवस देखील महाराजांमुळेच गेलेले असतात. त्यामुळे कधीच महाराजांना विसरून चालणार नाही. महाराजांसमोर आपल्याला एकच संकल्प करायचा आहे, नित्यसेवा घडो तुमची, हीच बुद्धी द्या आम्हाला. अशा प्रकारे महाराजांसमोर संकल्प करायचा आहे. म्हणजे म्हणजे बघा, आपण प्रकट दिना दिवशी महाराजांच्या मठात केंद्रात, तुमच्या जवळपासच्या जिथे कुठे मठ केंद्र असेल तिथे जायचं आहे. तिथे जाताना तुम्हाला एक नारळ, खडी साखर व फूल घेऊन जायचं आहे. मग तिथे गेल्यानंतर महाराजांसमोर महाराजांसमोर ते महाराजांच्या चरणाशी नारळ, फूल, खडी साखर ठेवून महाराजांसमोर संकल्प घ्यायचा आहे की महाराज, हे जीवन आहे, हे जीवन किती वर्ष आहे, किती दिवसांचं आहे, किती वर्षांचं आहे, काही महिन्यांचं आहे, मला काही माहित नाही, पण जितक्या दिवस हे जीवन आहे तितक्या दिवस ही माझ्या हातून सेवा तुमची घडू द्या. जोपर्यंत मी माझे डोळे उघडे आहेत तोपर्यंत माझ्या सेवेमध्ये खंड पडू देऊ नका व नित्य सेवा माझ्या हातून घडू द्या. सेवा कितीही मोठी असू द्या किंवा माझ्या हातून तोडकी मोडकी सेवा होऊ द्या, पण ती सेवा माझ्या हातून घडू द्या, अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. बघा, जेव्हा जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने बोलाल ना, बघा आपली स्वामी म्हणजे कोण? स्वामी एक प्रकारे आपली आईच आहे. आई आपल्या लेकराला कधीच दूर लोटत नाही. त्यामुळे आवर्जून महाराजांचा हात कधीच सोडण्याची चूक करू नका. आणि जरी तुम्ही हात जरी सोडला तर महाराज तुमचा हात कधीच सोडत नाहीत. बघा, जर म्हणतात का नाही चटका लागला तर त्याचा तुम्हाला पोळल्यागत तर होईल पण पोळणार नाही. अशा पद्धतीने महाराज तुमची रक्षा करत असतात. तुमची आई कशी आपल्या बाळाची काळजी घेते त्या प्रकारे आपली स्वामी सुद्धा आपली काळजी घेत असतात. कधी कधी असं येतं ना, इतकं आपल्या जीवनामध्ये इतके कठीण प्रसंग येतात ना, असं वाटतं सगळं संपलेलं आहे, आता माझ्या आयुष्यात काहीच होऊ शकत नाही पुढे, आता काहीच होऊ शकत नाही, जगून काही उपयोगच नाहीये, मेलेलं बरं, अशा पद्धतीचे तुम्ही विचार करू लागता. म्हणजे निगेटिव्ह थिंकिंग तुमच्या मनामध्ये खूप येऊ लागते. तर अशा वेळेस काय करायचं? बघा, जसं लहान मूल, लहान बाळ आपल्या आईवरती विश्वास ठेवत असतं. बघा, आई आपल्या मुलाला हवेमध्ये भिरकावते त्यावेळेस ते बाळ रडत नाही, म्हणजे भीत नाही, कारण त्याला विश्वास असतो की आपली आई आपल्याला पडू देणार नाही. तो विश्वास आपला आपल्या स्वामींवरती हवा आहे. कारण तुम्ही तो विश्वासच ठेवत नाही, तुमचे पाय डगमगतात, तुम्हाला भीती वाटते. तुम्हाला का भीती वाटते? तुम्ही भिवू नका. कारण जसं लहान बाळ आपल्या आईवरती विश्वास ठेवतात तसं तुम्ही आपल्या स्वामी आईवरती विश्वास ठेवून बघा. शून्यातून हे विश्व निर्माण करण्याची शक्ती आपल्या महाराजांमध्ये आहे. आपले महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, हे कधीच विसरू नका. त्यामुळे बघा, तुम्ही फक्त आणि फक्त सेवा करा. तुमच्या हातातून थोडी सेवा घडू द्या, एक माळ घडू द्या रोजची, किंवा स्वामी चरित्र सारामृताचं एक फक्त एक अध्याय घडू द्या, पण ती सेवा आहे. ज्या जोपर्यंत तुम्ही बघा सेवा सेवा मार्गामध्ये येणं जितकं सोपं आहे त्याहून सोपं आहे की सेवा मार्गामधून बाहेर जाणं, व त्याहून सो कठीण हे आहे की त्या सेवा जी तुम्ही स्वामी सेवा करता त्या सेवेमध्ये टिकून राहणं. कारण कधी कधी बघा अशी वेळ येते, तुम्ही भरपूर सेवा करता पण त्याची प्रचिती येत नाही, तुम्हाला फळ मिळत नाही. अशा वेळेस तुम्ही म्हणता की काही उपयोग नाहीये, एवढी सेवा करतोय पण महाराज मला काही फळ देत नाहीये, किंवा मी अडचणीत होतो पण अडचणीत होते पण मी अजूनच अडचणीत आले आहे, मला अजूनच त्रास व्हायला लागला लागलेला आहे, माझ्या आयुष्यामध्ये अजूनच कठीण प्रसंग निर्माण झालेले आहेत, अजून कठीण मोठमोठे पेच निर्माण झालेले आहेत, काटे निर्माण झालेले आहेत असं आपल्याला वाटायला लागतं. पण हे काटे नसतात, ही फुलंच असतात असं समजून जा तुम्ही. कारण ते थोडे दिवस जे असतात ना, तुम्ही सेवा करत असतात, महाराजांना महाराजांची सेवा करणं हे देखील अतिशय सोप जितकं सोपं आहे तितकं सोपं नाहीये, तुम्हाला सांगते मी. फक्त तुम्ही करता करता तुम्ही फळ तुम्हाला काहीतरी पाहिजे असतं म्हणून तुम्ही करत असता, पण जेव्हा तुम्हाला त्याची ती अपेक्षा म्हणजे तुमच्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत महाराजांकडून, त्यावेळेस महाराजांना तुम्ही अं, तुमची त्यांची सेवा सोडून देता. अशा वेळेस लक्षात ठेवा, तुम्ही तुम त्यांचा हात सोडलेला असतो पण महाराज तुमचा हात कधीच सोडत नसतात. मग महाराज आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतात. तुम्हाला सेवा काळामध्ये अडचणी काय येतात, किंवा एखादी सेवा चालू असते, गुरुचरित्राचं पारायण असो, स्वामीचरित्राचं पारायण असो, तुम्ही संकल्पसहित करत असता, अशा वेळेस तुमच्या पारायणामध्ये अडचणी काय येतात याचा कधी विचार केलाय का तुम्ही? नाही करत तुम्ही. कारण हे महाराज परीक्षा बघत असतात की याच्या समोर एवढे पेच येऊन सुद्धा हा स्वामी सेवेमध्ये माझ्या सेवेमध्ये टिकतोय का?
महाराज हेच पाहत असतात व जो भक्त या सगळ्या अडचणींचा सामना करून सेवा करतोच त्या तो भक्त महाराजांना अतिशय प्रिय असतो. बघा महाराजांना एवढं सांगायचं की महाराज कितीही मोठ्या अडचणी येऊ द्यात, कितीही मोठे प्रसंग माझ्यासमोर उभे राहू द्यात, पण मी सेवा सोडणार नाही. महाराज मी तुमचा हात सोडणार नाही. महाराजांना निर्धास्तपणे सांगून टाका, तुम्ही तुम्ही कितीही परीक्षा घ्या, मी परीक्षा द्यायला तयार आहे. बघा तुमचे जेव्हा महाराज परीक्षा का घेतात की तुमचं पाय डगमगतोय का किंवा डग डगमगतायत काय किंवा तुमचा विश्वास माझ्यावरून हलतोय का, हे पाहण्यासाठी महाराज तुमची परीक्षा घेत असतात व तुम्ही तिथेच फसता व तुम्हाला वाटतं की माझ्या आयुष्यात आधीच एवढ्या अडचणी चालू होत्या व मी सेवेमध्ये आल्यानंतर मला खूपच अडचणींचा सामना करावा लागतोय, म्हणून तुम्ही ती सेवा सोडून देता, अर्धवट सगळे सोडून देता व तुमचं जे परिस्थिती होती त्याच्याहून बिकट परिस्थिती तिथेच अडकून राहते. एवढं लक्षात ठेवा, कधीही महाराजांवरती शंका घेऊ नका की मी ही सेवा करतोय. बघा तुम्ही सेवा करताना तुमच्या मनामध्ये येतं की मी आता ही सेवा चालू करणार आहे, मग मला याचं फळ मिळेल का? जर अशी शंकाच पहिल्यांदा मनातच मनातच आली, त्या अशी मनात येतच जर असेल ना, तुम्ही सेवा करूच नका. मी तर सरळ सांगेन तुम्ही त्यावेळेस सेवाच करूच नका. ज्यावेळेस तुमचा विश्वास बसेल ना, नाही महाराज मला ही सेवा करायचीच आहे, माझा पूर्ण विश्वास आहे महाराजांवरती, काहीही होऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचण येऊ द्या, पण महाराज मला या परीक्षेमध्ये मी पास होणारच व महाराज माझी साथ देणारच, महाराज माझं ऐकणारच, असा विश्वास ठेवा. ज्यावेळेस तुम्ही विश्वास ठेवाल त्यावेळेस महाराज तुम्हाला जे हवंय ते देतील. व कधी कधी सेवा करून देखील आपल्याला मिळत नाही, त्यावेळेस निराश होऊन जाऊ नका. त्याच्या पुढच्या अधिक पटीने काहीतरी चांगलं महाराजांनी तुमच्यासाठी ठेवलेलं असतं. महाराजांकडे काय मागावं, काही सुद्धा महाराजांकडे मागू नका. महाराज तुम्हाला त्याहून भरभरून देतील. तुमच्या जवळपासच्या व्यक्ती तुम्हाला दगा देतील, धोका देतील, तुमच्या जवळपासची व्यक्ती तुम्हाला मदत करणार नाही, पण संकटाच्या वेळेस महाराज आपली स्वामी आई तुमचा हात कधीच सोडणार नाही, इतकं लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे कळकळीची विनंती आहे सगळ्यांना, स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक आहे ते वाचायला सुरुवात करा. बघा महाराजांचा आत्मा आहे, कळकळून सांगते सगळ्यांना, महाराजांचा तो आत्मा आहे. महाराजांचा अक्षरशः भरपूर छान छान लीलांचं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे व त्या लीलांचं वर्णन तुम्ही एकदा करून बघा. रोज एक अध्याय वाचा, राहू द्या तीन पण वाचू नका तुम्ही, रोज एक अध्याय वाचा. तुम्ही एक जरी अध्याय वाचला तर त्याचं पुण्य मिळणार आहे व आपल्याला आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स साठवून ठेवायचा आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून स्वामी सेवा करा व इतरांनाही स्वामी सेवेमध्ये घेऊन या, इतकंच सांगेन. जास्त काही बोलणार नाही, जास्त काही बोलले असेल तर माफी असावी. पण बघा आपल्याला प्रत्येकानं स्वामी सेवेमध्ये घेऊन यायचं आहे, पण कशा पद्धतीने घेऊन यायचं आहे, व्यवस्थित सनातन धर्मावरती आणण्यासाठी. बघा प्रत्येकाचं माइंड माइंड व्यवस्थित केलं करायलाच हवं, कारण प्रत्येकाच्या डोक्यात काही ना काही शंका असते आणि या व्हिडिओद्वारे बघा प्रत्येकाच्या भरपूर स्वामी सेवेकरांच्या किंवा जे नवीन आपले सेवेकरी जोडले गेलेले आहेत त्यांच्या डोक्यातील म्हणजे भरपूर प्रश्नांचे त्यांचे उत्तर त्यांना स्वतः मिळाले असतील असं मला तरी वाटतं. बघा आता तुम्ही यातून काय तुम्हाला घेता येते तेवढं तुम्ही भरभरून घ्या, एवढंच मला मी, मी तुम्हाला सांगते. त्यामुळे प्रत्येकाने हा एवढाच एकच संकल्प घ्यायचा आहे की महाराज फक्त फक्त माझ्या हातून तुमची सेवा घडू द्या, मला चुकीच्या मार्गावरती माझे पाऊल पडू देऊ नका व मला योग्य तोच मार्ग दाखवा, असा संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घ्यायचा सगळ्यांना माहित आहे. केंद्रात घ्यायचा तर तुम्ही केंद्रामध्ये जाताना जसं मी सांगितलं, नारळ, फूल, खडीसाखर घेऊन जा व घरामध्ये घ्यायचा तर हातामध्ये एक फूल, थोडंसं तांदूळ उजव्या हातामध्ये, हळदी कुंकू व संकल्प घ्यायचा आहे व तांदळामध्ये तुम्हाला ते पाणी सोडून द्यायचं आहे. म्हणजे माझ्या हातातून मी जोपर्यंत आहे, माझे जीवन जोपर्यंत आहे, माझं आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या हातून सेवा करू द्या, अशा प्रकारचा संकल्प महाराजांसमोर घ्यायचा आहे. म्हणजे महाराजांना एक प्रकारे आपण संकल्प म्हणजे बघा, आता महाराजांना आपण एक प्रकारे विश्वास द्यायचा आहे की महाराज माझा पूर्ण विश्वास तुमच्यावरती आहे व तुम्ही कितीही परीक्षा घ्या, कितीही संकट येऊ द्या, मी माझे पाय डगमगणार नाहीत, कारण मला विश्वास आहे की महाराज माझे तुम्ही स्वतः माझ्यासोबत आहात. महाराज स्वतःही म्हणत असतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे आवर्जून हा विश्वास महाराजांवरती दाखवा, महाराजांच्या सेवेवरती दाखवा व आवर्जून सगळ्यांनी सेवा करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.